हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, मंगळसूत्र म्हणजे सौभाग्याचं लेणं. अशा सुंदर सुंदर डेलीवेअर मंगळसूत्राचे लेटेस्ट आणि ट्रेंडिंग डिझाईन्स आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय सुंदर, कमी वजनाचे आणि दिसायलाही खूपच अट्रॅक्टिव्ह असे नाजूक पॅटर्नचे मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता. असे मंगळसूत्र घातल्यावर तुम्ही खूपच मॉडर्न आणि क्लासी दिसाल. तुम्ही तुमच्या बजेटनुसार पाच ग्रॅमपासून पंधरा ते सोळा ग्रॅममध्ये असे शॉर्ट मंगळसूत्र डेली यूजसाठी बनवून घेऊ शकता. डेली यूज मंगळसूत्रामध्येही सध्या भरपूर नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. अशा डिझायनर वाटी मंगळसूत्रांपासून वेगवेगळ्या ट्रेंडी पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र आपल्याला कस्टमाइज करून घेता येते. अनेकींना मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त आवडतात, कारण मंगळसूत्रामध्ये काळे मणी हे अधिक खुलून दिसतात. ब्लॅक बीड्स आणि गोल्डन बीड्सच्या अशा कॉम्बिनेशनमधील असे फॅन्सी मंगळसूत्र खूपच सुंदर वाटतात. हे असे मंगळसूत्र तीन ते आठ ग्रॅममध्ये आपल्याला बनवून घेता येतात. यामध्ये अशा हेवी डिझाईन्सही खूप छान दिसतात. चैन पॅटर्नचे असे नाजूक मंगळसूत्र तर हल्ली भरपूर स्त्रिया वापरतात. या मंगळसूत्राच्या चैनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स कस्टमाइज करून घेता येतात. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आपल्याला अशा प्रकारे बनवून घेता येतात, ज्यामुळे तुम्हाला खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक मिळू शकतो. ड्रेसवर, साडीवर, वेस्टर्न आउटफिटवर असे मंगळसूत्र पेअर करता येते आणि खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात. लेयर्ड पॅटर्नचे असे मंगळसूत्रही डेली फॅन्सी आणि ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. प्रत्येकीलाच आपल्या मंगळसूत्राची डिझाईन युनिक आणि हटके स्टायलिश असावी असे वाटते आणि हल्ली तर मंगळसूत्राच्या पेंडंटमध्येही भरपूर व्हेरिएशन आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. युनिक पॅटर्नचे हे मंगळसूत्र खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटते. अशा पॅटर्नचे मंगळसूत्र देखील तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला नेहमी नवनवीन आणि ट्रेंडी मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर अशा एका डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही बनवून घ्या. खूपच स्मार्ट, स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.